आज आपण फक्कड मलाईदार बासुंदी चहा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तुम्ही म्हणताल या भयंकर गरमीमध्ये ही चहा काय दाखवतीये, पण आपल्याकडे टी लवर्सही आहेत ज्यांना उन्हाळा, पावसाळा, हिवाळा कोणताही ऋतू असू देत, चहा हा जिव्हाळ्याचा विषय. शिवाय लवकरच पावसाळा सुरू होतोय, त्यासाठी आत्ताच ही रेसिपी सेव्ह करू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. बासुंदी चहा बनवण्यासाठी इथे मी अर्धा लिटर म्हशीचं दूध घेतलंय. बासुंदी चहासाठी शक्यतो म्हशीच्या दुधाचाच वापर करा. दुधाला मध्यम ते मोठ्या आचेवर गरम करूयात. इथे आपण दोन कप चहा बनवतोय, त्यासाठी आपण तीन कप म्हणजेच अर्धा लिटर दुधाचा वापर केला आहे. दुधाला उकळी आली की याला दोन ते तीन मिनिटं सतत ढवळत राहायचे. हे दूध आपण थोडंसं आटवून घेणार आहोत. आपण फक्कड चहा बनवतोय म्हणजेच घट्ट चहा बनवतोय. बासुंदी चहाचा अर्थ होतो घट्ट मलाईदार चहा. तर इथे दोन ते तीन मिनिटे आपण दुधाला सतत ढवळून घेतलंय. आता यामध्ये तीन चमचे चहा पावडर घालूयात. अर्धा लिटर दुधासाठी तीन चमचे चहा पावडर वापरायची आहे. तर आमच्याकडे आम्ही सोसायटी चहा पावडर वापरतो. तुम्ही तुमच्याकडील कोणती चहा पावडर वापरू शकता. आता याला मिनिटभर सतत ढवळत राहायचं आहे. तर इथे आपण याला मिनिटभर सतत ढवळून घेतलंय. एक मिनिटानंतर यामध्ये घालतीये तीन वेलची ज्या मी कुटून घेतल्यात. वेलचीसोबतच तुम्ही दोन ते अडीच चमचे साखर ॲड करू शकता, पण आज आपण शुगर फ्री बासुंदी चहा बनवतोय, त्यामुळे यामध्ये मी साखर ॲड करत नाहीये. आवडत असल्यास तुम्ही यामध्ये एक इंच आलं कुटून घालू शकता, पाव चमचा जायफळ पूड घालू शकता. आता या चहाला आपल्याला मध्यम आचेवर बदामी रंग येईपर्यंत सतत ढवळत राहायचंय. तर हे पहा, याला छान बदामी रंग आलाय. मस्त आपला घट्ट मलाईदार बासुंदी चहा तयार झालाय. गॅस बंद करूयात. आता या चहाला गाळून घेऊयात. तर इथे साखरेला उत्तम पर्याय म्हणून मी निलोचनी स्वीटनर टॅबलेट्सचा वापर करते. तर एका कपसाठी दोन टॅबलेट्सचा वापर करते. याला व्यवस्थित मिक्स करूयात. इथे आपला घट्ट मलाईदार बासुंदी चहा तयार झाला. तर हा चहा तुम्ही विथ शुगर किंवा शुगर फ्री दोन्ही प्रकारे बनवू शकता. खूप सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. अशा छान छान रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.